राज्य परिवहन विभाग महामंडळाच्या बसेसने अर्थात लालपरीने दणदणीत कमाई करून नवीन विक्रम रचला आहे. तब्बल सहा कोटी तीन लाख किलोमीटरचा प्रवास करत अकरा कोटी एक लाख रुपयांचा विक्रमी नफा या बसेसने कमावला आहे. पाहुयात. मराठवाड्यासह महाराष्ट्राची ओळख म्हणजे आपली लालपरी. जनसामान्यांची पहिली पसंत म्हणजे राज्य परिवहन महामंडळाची एस टी बस. छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये जवळपास सर्व आगारातील एक एप्रिल दोन हजार तेवीस ते आजपर्यंत अकरा कोटी एक लाख रुपयांचा दणदणीत नफा एस टी महामंडळाच्या बसने कमवला आहे. छत्रपती संभाजीनगर आगारातील सर्व प्रकारच्या बस सेवा, ज्यामध्ये शिवाई इलेक्ट्रिक पाच बसेस, शिवशाही छप्पन्न बसेस, हिरकणी दहा बसेस, सीटर प्लस स्लीपर बारा बसेस आणि इतर चारशे सत्तेचाळीस बसेस अशा एकूण पाचशे तीस बसेस रोज छत्रपती संभाजीनगर पासून राज्यातील विविध कानाकोपऱ्यामध्ये प्रवास करत आहेत. दर दिवशी एक लाख ऐंशी हजार किलोमीटर प्रवास या बसेस मार्फत केला जातो. एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत तब्बल सहा कोटी तीन लाख किलोमीटरचा प्रवास झाल्याची नोंद करण्यात आली आहे. रोजचे उत्पन्न पंचावन्न ते साठ लाख रुपयांच्या दरम्यान कमवले जाते. यासह दर दिवशी एक लाख तीस हजार प्रवासी दररोज प्रवास करतात. यामध्ये प्रामुख्याने वीस हजार महिला प्रवासी, सात हजार अमृत ज्येष्ठ योजनेतील प्रवासी म्हणजेच पंच्याहत्तर वयोगटातील प्रवासी, तसेच तीन हजार ज्येष्ठ नागरिक आणि इतर वयोगटातील प्रवासी यांचा समावेश होतो. सध्या उन्हाळा चालू असल्याने एकूण सत्तेचाळीस बसेस वाढवण्यात आल्या आहे, ज्या तब्बल रोजचा एकोणावीस हजार किलोमीटरचा प्रवास करत आहे. लालपरीने अनेक महत्त्वाचे टप्पे आणि नवनवीन रेकॉर्ड निर्माण केले आहेत. गेल्या पंच्याहत्तर वर्षांच्या कारकिर्दीत अनेक चढ उतार पाहत राज्याची ओळख असलेली आपली लालपरी जनसामान्यांची पहिली पसंत ठरली आहे, अशी माहिती राज्य परिवहन विभागाच्या मध्यवर्ती कार्यालयाच्या वतीनं प्राप्त झाली आहे. Anwar Alamnoor Jafar, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.